श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बुध राहूची युती झाल्यानंतर तुमच्या राशीला कोणते परिणाम शुभ आणि अशुभ प्रमाणात प्राप्त होणार आहेत. आणि हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ राहणार आहे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांसाठी, कारण त्या तर त्या प्रत्येक व्यक्तींना हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा माहिती पडेल की बुध राहूची युती त्यांच्यासाठी कशी राहणार आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, त्यामुळे संपूर्ण पाहावा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्यास अजिबात विसरू नका. तुमची मेष रास आहे. राशीचक्रातील प्रथम रास मेष रास आणि या राशीपासून आपण व्हिडिओ प्रारंभ करत आहोत. लग्नस्थानामध्ये मेष रास ज्यावेळेस येते त्यावेळेस ती तुमची चंद्र राशी असते. राशी कुंडलीतील बाराव्या स्थानातनं मीन राशीतनं बुधदेवांचं आणि राहुदेवांचं गोचर सत्तावीस फेब्रुवारी पासून एकत्रितरित्या आठ मे पर्यंत राहणार आहे. मग हे गोचर तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देणार आहे. कोणत्या बाबतीमध्ये कोणती आव्हान आणणार आहेत ते तर जाणून घेत आहोत. ते आणि षष्ठ स्थानाचे अधिपती बुधदेव आहेत, ज्यांचं गोचर व्ययातनं होतंय, म्हणजेच तुमचे तृतीयेश पराक्रम स्थानाचे अधिपती म्हणजे पराक्रमेश आणि षष्टेश म्हणजे रोगस्थानाचे अधिपती हे व्ययस्थानात जेव्हा जातात त्यावेळेस तुम्हाला परदेशात, परराज्यात, परगावात जाण्याची संधी आणतात, वारंवार प्रवासाचे योग आणतात आणि त्या माध्यमातनं खर्च आणि विनाकारण थोडासा मानसिक तणाव या दोन्हीही गोष्टी देतात. याचं कारण म्हणजे षष्ठ स्थानाचे अधिपती बुधदेव आहेत. राहुदेव हे छायाग्रह जरी असले तरी सुद्धा त्यांचे दुष्परिणाम आपणास वारंवार प्राप्त होत असतात. बुध बुधदेव हे बुद्धीचे कारक आहेत. सगळ्यात लहान ग्रह युवराज म्हणून ते ओळखले जातात. त्याचबरोबर बुधदेवांच्या आधिपत्याखाली बौद्धिक कार्य, वक्तृत्व, वाचाशक्ती या सगळ्या गोष्टी आपण बुधदेवांवरनं पाहतो. बुधदेव जेव्हा राहुयुक्त येतात त्यावेळेस बुद्धी भ्रम निर्माण करतात, अनेक संधी निर्माण करून देतात, पण भ्रमित तुमचं मन तयार होतं आणि त्या माध्यमातून तुम्ही कुठलंही कार्य सहजरित्या करत असाल तर त्या कार्यामध्ये सुद्धा अडचणी, विलंब या गोष्टींना सामोरे जावं लागतं. मग आता तुम्हाला या संपूर्ण आठ मे पर्यंतच्या कालावधीमध्ये कोणत्या गोष्टींमध्ये काळजी घ्यायची आहे? तृतीय स्थानाचे अधिपती असल्यामुळे तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य, मीडिया क्षेत्रातील काम, त्याचबरोबर छोट्याखानी प्रवासाचे योग या सगळ्या गोष्टी पाहतो. तुम्हाला या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या भावंडांचं सौख्य अल्प प्रमाणात किंवा किरकोळ प्रमाणात त्यांच्याशी वादावाद किंवा त्यांच्या जीवनामध्ये एखादं महत्त्वपूर्ण कार्य घडतंय त्यासाठी अर्थार्जन त्यांना हवं आहे, तुमच्या माध्यमातून ते प्राप्त करून देणं, असे उत्तम फळ प्राप्त होऊ शकतं बुधदेवांच्या कृपेमुळे. आपण या ठिकाणावर मीडिया क्षेत्रातले काम पाहतो.
तुम्ही जर मीडिया क्षेत्रात कार्यरत असाल तर नक्कीच तुम्ही जी न्यूज बातमी तयार करता आहात त्यामधील जे काही लेखन आहे ते लेखन व्यवस्थित झालंय की नाही, कुठल्याही प्रकारच्या चुका किंवा जी बातमी अंडरलाईन करण्यासारखी आहे ती योग्यरित्या केली गेली आहे का, या सगळ्या गोष्टीचं लक्ष देऊन तुम्हाला काम करायचं आहे. याचबरोबर तुम्ही यूट्यूबर असाल तर तुमच्यासाठी संधीचा काळ आहे. बुधदेव राहूयुक्त येतात त्यावेळेस नक्कीच संधी निर्माण करून देतात, तुमच्या कार्याला गती निर्माण करून देतात, तुम्हाला प्रसिद्धी निर्माण करून देतात. म्हणजेच बुध राहू युक्त आल्यानंतर फार काही वाईटच घडेल असं अजिबात नाही, तुम्हाला त्यातनं विविध प्रकारचं सौख्य सुद्धा प्राप्त होणार आहे. अनुक्रमे आपण ते जाणून घेत आहोत. षष्ठ स्थानामध्ये बुधदेवांची रास आहे, म्हणजेच शत्रू त्रास, विनाकारण वादावाद, कटकटी या काही गोष्टी तर तुम्ही आता सध्या जात असाल, कारण या ठिकाणी केतुदेवांची उपस्थिती आहे. बुधदेवांची रास आणि बुधदेव व्ययस्थानातनं राहुयुक्त गोचर केल्यानंतर तुम्हाला विशिष्ट फळ काय मिळेल? या जो मोठ्या प्रमाणातील शत्रुपीडा होती त्या पीडेचा परिहार सौम्य होणं हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ मिळेल, कारण राहुयुक्त बुधदेव असल्यामुळे त्यांचे काहीसे मोठे दुष्परिणाम ते देणार नाहीत. याचबरोबर बुधदेव हे शुभ ग्रह म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांची सप्तम दृष्टी षष्ठ स्थानावर येईल. जरीही ते नीच राशीचे असले तरी सुद्धा त्यांची सप्तम दृष्टी तुमची जी पीडा आहे ती पीडा सौम्य करण्यासाठी, जो त्रास आहे तो सौम्य करण्यासाठी निश्चित फलद्रूप ठरणार आहे. याचबरोबर सहाव्या घरावरून आपण जमीन खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो. तुम्ही या व्यवसायामध्ये पहिल्यापासूनच कार्यरत आहात किंवा आता नुकताच तुम्ही यामध्ये पदार्पण केलं आहे. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तुम्ही नवी नवीन नवीन कार्य हाती घेणार आहात आणि त्या का कामातनं उत्तम यश प्राप्त करून घेणार आहात. परंतु परंतु आहे या ठिकाणी केतुदेव आहेत, राहुदेवांची सप्तम दृष्टी येत आहे, शुक्रदेवांची सप्तम दृष्टी येत आहे. शुक्रदेव सुद्धा तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देत आहेत, परंतु राहुदेव आणि बुधदेव युतीमध्ये असल्यामुळे कोणती जागा घ्यावी, कोणती जागा डेव्हलप करावी, कोणत्या जागेतनं मोठे लाभ होणार आहेत असा नियमित तुम्हाला एक भ्रम निर्माण होऊ शकतो आणि त्या माध्यमातून तुमचं कार्यक्षेत्रातलं लक्ष विचलित होऊ शकतं. म्हणून एक मोठी गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुम्ही उपासनेत राहायचं आहे. कोणती उपासना करायची ते समजून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला या संपूर्ण आठ मे पर्यंतच्या कालावधीमध्ये बुधदेवांची उपासना करायची आहे. रीम बुधाय नमः हा जप करायचा आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये बुधदेव आणि राहुदेव युतीमध्ये असतील, कोणत्याही स्थानात असतील आणि आता गोचरीचे बुधदेव राहुदेव मीन राशीत आहेत, तर याचे काय परिणाम प्राप्त होऊ शकतात, तुम्हाला त्याचा काही त्रास होऊ शकतो का, हे जाणून घ्यायचंय. नक्की मला संपर्क करा, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह.
तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.